धुळ्यातील अतिशय गजबजलेल्या मौलवीगंज भागातून अन्न व औषध प्रशासनानं मदनी स्वीट नामक दुकानासह गोदामातून लाखो रुपयांचा गुटखा जप्त करत मोठी कारवाई केली आहे. दुकान आणि गोदामाला सील करत संबंधित मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम दुपारी उशिरापर्यंत सुरू होतं. या कारवाईचं नाशिक कनेक्शन असल्याचं देखील बोललं जात आहे. अन्न व औषध प्रशासनाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त संदीप देवरे आणि नाशिक विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी यांच्या नेतृत्वामध्ये पोलिसांच्या मदतीनं अन्न व औषध प्रशासनानं दुकानासह गोदामातून विमल गुटखा, राजनिवास, रजनीगंधा डायरेक्ट आणि मिराज यांसह विविध प्रकारच्या लाखो रुपयांच्या गुटख्याचा मुद्देमाल जप्त करत दुकान आणि गोदाम सील केलंय.
अ, नमस्कार, मी संदीप देवरे, सहाय्यक आयुक्त अन्न अन्न व औषध प्रशासन धुळे. आज अ, गुप्त वार्ता विभागाच्या आमच्या शाखेला गुप्त माहितीच्या आधारे एक इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे आज आम्ही अ, मदिनी स्वीट्स, वली वलीपुरा, मौलवीगंज, बडी गलियाली मस्जिद जवळ, धुळे या ठिकाणी अ, रेड केलेली आहे. साधारण या ठिकाणी मिराज, रजनीगंधा, विमल तसेच अ, राजनिवास, डायरेक्टर अशा विविध प्रकारचा अ, प्रतिबंधित अन्नपदार्थ जो की महाराष्ट्र शासन शासनाने विक्रीसह, वाहतुकीसह आणि साठवणुकीसाठी प्रतिबंधित केलेला आहे, तो मिळून आलेला आहे. सदर मालाची मोजदाद चालू आहे आणि अ, मोजदाद झाल्यावर सदर अ, पुढील कारवाई ही पोलीस स्टेशनमार्फत घेण्यात येईल. तसेच अ, सदर अन्नपदार्थाचे आम्ही नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवू.
सर, दुकानात आणि का?
हो, येथील सर्व माल मोजदाद आम्ही ताब्यात घेतो आहोत आणि पुन्हा या जागेचा प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवण्यासाठी किंवा विक्री होण्यासाठी वापर होऊ नये या कारणास्तव आम्ही हे दुकान सील करणार आहोत.
यावेळी अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त संदीप देवरे, अन्न सुरक्षा अधिकारी व गुप्तवार्ता नाशिक विभागाचे अविनाश दाभाडे, अन्न सुरक्षा अधिकारी किशोर बाविस्कर, अविनाश राऊत यांच्यासह आझादनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.